नमस्कार मंडळी, Astro गुरु चैतन्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा आपला विषय आहे ज्योतिषशास्त्रीय सल्ला किंवा ज्योतिषशास्त्रीय मार्गदर्शन कुठल्याही जातकाच्या आयुष्यामध्ये कसा प्रभाव पडतं याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. तर एखाद्या व्यक्तीची पत्रिका आपल्याला जाणून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी काही स्पेसिफिक डिटेल्स लागत असतात. बर्थ डेट, लोकेशन आणि टाईम यावरून त्या व्यक्तीच्या पत्रिकेचा म्हणजे कुंडलीचा अंदाज घेतला जातो. त्या व्यक्तीच्या त्या जातकाच्या कुंडलीमध्ये ग्रहांची एक स्पेसिफिक मांडणी केली असते. त्या मांडणीवरून, त्या स्पेसिफिक पोझिशनवरून त्या व्यक्तीचा स्वभाव समजतो, त्याची जीवनशैली कळते, त्याच्या आयुष्यातील संघर्ष वगैरे तत्सम गोष्टी आपल्याला कळत असतात. आणि या भाषेला समजून घेणं म्हणजेच Astrology आहे, म्हणजेच ज्योतिषशास्त्र आहे. त्या कुंडलीला जाणून घेणं आणि त्या जातकाला त्याच्या कुंडलीतल्या असलेल्या स्पेसिफिक घटनांबद्दल, गुणदोषांबद्दल, त्याच्या क्षमतेबद्दल माहिती करून देणं हेच महत्त्वाचं ठरतं आणि याच मार्गदर्शनाला ज्योतिषशास्त्रीय सल्ला असं म्हटलं जातं. तर मंडळी, काही लोक म्हणतात की आमची पत्रिकाच खराब आहे का, का नशीब वाईट आहे, ग्रहांची स्थिती किती कमजोर आहे किंवा हे सगळं व्यवस्थित कधी होईल याबद्दल ते आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतात. तर मी तुम्हाला नक्की सांगू इच्छितो, असं काही नसतं. आणि जरी ग्रह योग वगैरे सगळे काही उचित अनुचित जरी असले तरी त्या योगांना समजून घेणं म्हणजेच ज्योतिषशास्त्रीय कन्सल्टेशन आपण म्हणत असतो. ग्रह जे असतात ते नेहमी तुम्हाला घडवत असतात, ते तुम्हाला बनवत असतात किंवा ग्रहांमुळे जे झालेले योग असतात ते तुम्हाला काही ना काहीतरी शिक्षण देण्यासाठी, शिकवण देण्यासाठी बनलेले असतात. तर त्याच्यातून तुम्हाला बऱ्याच गोष्टींना शिकायचं असतं आणि आत्मसात करायचं असतं. यासाठी ते ग्रहयोग तुमच्या पत्रिकेमध्ये आलेले असतात. जसं की आपण म्हटलं शनी हा ग्रह आहे, ज्या ग्रहाला बरेच लोक घाबरतात. तर मी सांगू शकतो शनी हा खूप छान प्लॅनेट आहे, खूप छान ग्रह आहे आणि तो तुम्हाला धैर्य शिकवतो. शनी ग्रह तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने तुम्ही जबाबदारीने वागा, कशा पद्धतीने तुम्ही नियमांचं पालन करा आणि याबद्दल माहिती देतो. जर आपण मंगळाचा विचार केला तर मंगळ हा प्लॅनेट तुम्हाला सांगतो की तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या एनर्जीला इफिशियंटली वापरा, निर्णय क्षमता कशी वाढवा, साहसाचा विचार कसा करा, साहसाला कुठे वापरा, याबद्दल मंगळ तुम्हाला मार्गदर्शन गाईडलाईन्स करत असतो. आणि जर आपण चंद्राचा विचार केला तर चंद्र तुम्हाला तुमच्या भावनेबद्दल, तुमच्या मनाबद्दल, तुमच्या मनस्थितीबद्दल तुम्हाला माहिती देत असतो, त्याबद्दल डायरेक्शन तो देत असतो, त्याबद्दल तो दिशा दाखवत असतो. म्हणजे ग्रह जे आहेत हे तुम्हाला कधीच बिघडवत नसतात, ते तुम्हाला एक डायरेक्शन देत असतात आणि ती योग्य डायरेक्शन जर तुम्ही समजली आणि तो मार्ग अवलंबला तर तुमचं आयुष्य जे सुसह्य होतं आणि आयुष्यातील प्रॉब्लेम बऱ्याच पद्धतीने कमी होताना दिसतात.
बरं, कुंडली तुमच्याबद्दल काय सांगते? तर प्रत्येक व्यक्तीची कुंडली ही त्याच्याबद्दलची माहिती देत असते. सर्वप्रथम प्रत्येकाची कुंडली जी असते, प्रत्येकाची जी जन्मलग्न कुंडली असते ही त्याच्या स्वभावाबद्दल माहिती देत असते. त्यासाठी तत्सम योगांचा हा विचार केला जातो. त्या व्यक्तीचे राशी, त्या व्यक्तीचं जन्मनक्षत्र, लग्नस्थान आणि इतर ग्रहांचे योग आणि बरंच काही यांचा विचार करून त्या व्यक्तीच्या स्वभावाची ओळख होते. त्यानंतर कुंडलीमधून कळतं की या व्यक्तीच्या किंवा एखाद्या जातकाच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारच्या घडामोडी घडण्याचे योग आहेत. याबद्दल त्या व्यक्तीला आपण जागृत जर करून दिलं तर तो त्या स्पेसिफिक संकटाला किंवा त्या प्रॉब्लेमला टॅकल करण्यासाठी रेडी होतो. म्हणजे त्याच्या आयुष्यात होणारे मोठे इव्हेंट हे ॲस्ट्रॉलॉजिकली आपल्याला पाहता येतात आणि त्या व्यक्तीला जागृत करता येत असतं. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये जे ग्रहयोग बनतात किंवा त्याच्या पत्रिकेत कुंडलीतले जे इतर स्थानांचे ग्रहांचे योग बनतात त्यावरून त्याला सांगता येतं की तुझी इफिशियन्सी काय आहे, तुझी क्षमता काय आहे, तुझे स्ट्रॉंग पॉईंट काय आहेत आणि तुझे वीक पॉईंट आहेत. म्हणजे त्या व्यक्तीला किंवा त्याच्या पार्टनरच्या बद्दल जरी आपण त्यांचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह पॉईंट्स जर जाण करून दिले तर त्यांना एकमेकांना समजून घेणं, को रिलेट करणं खूप इझी होतं आणि आयुष्यातले बरेचसे प्रॉब्लेम्स तिकडून कमी होत असतात. तर मंडळी, आयुष्यात प्रॉब्लेम काय येतात तर हा पण एक महत्त्वाचा विषय आहे. जर पत्रिकेत चांगले आणि वाईट ग्रहयोग तर आहेतच, तर मग आयुष्यात प्रॉब्लेम काय येतील तर त्यामागचं पण काही कारण आहे. एखाद्या व्यक्तीच्या पत्रिकेमध्ये ग्रह गोचर आणि दशा यांचा विचार केला जातो, कारण ग्रह जे आहेत हे कधीच स्टेशनरी नसतात, ते फिरत असतात किंवा त्यांची पर्टिक्युलर पोझिशन बदलत असते. याचा मानवाच्या शरीरावरती, मनावरती, आयुष्यावरती, आयुष्यातील घडामोडींवरती नेहमीच प्रभाव पडत असतो. त्याचप्रमाणे मानसिकता हा पण एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. जर व्यक्तीच्या आयुष्यात सेम घटना घडत आहेत पण त्याची मानसिकताच योग्य नसेल तर तो त्या घटनेला कशा पद्धतीने सामोरे जाईल हे त्याला सांगणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मनोबल वाढवणं आणि मानसिकतेला योग्य दृष्टी देणं हे ॲस्ट्रॉलॉजिकल गायडन्सचं एक मोठं उद्दिष्ट आहे. तर प्रॉब्लेम्स तर आयुष्यात आहेतच, पण प्रॉब्लेम्स कमी करण्यासाठी व्यक्तीला त्याच्या स्वभावामध्ये बदल करावे लागतात. म्हणून सगळ्यात पहिली जी रेमेडी येते त्याला आपण बोलत असतो बिहेवियरल रेमेडी. म्हणजे जर व्यक्तीने आपल्या बिहेवियरमध्ये, स्वभावामध्ये जर का थोडेसे बदल केले, अपडेट्स केले तर त्याच्या आयुष्यातले बरेच प्रॉब्लेम्स कमी होत असतात. जर त्याच्या पत्रिकेत मंगळ खराब असेल, कमजोर असेल तर त्या व्यक्तीला सांगावं लागतं की तुझा राग कमी कर. चंद्र जर बलवान नसेल तर त्या व्यक्तीला सांगावं लागतं की तू मेडिटेशन कर, थोडेसे पेशन्स वाढव आणि मनस्थिती तुझी व्यवस्थित आणि पॉझिटिव्ह कशी ठेवता येईल यावरती थोडंसं लक्ष दे. बुध कमजोर असेल तर आपण सांगू शकतो तुझं कम्युनिकेशन तू इफेक्टिव्हली कशा पद्धतीने वापर, तुझ्या कम्युनिकेशन स्किलला तू कशा पद्धतीने शार्प कर, ज्यामुळे तुझ्या आयुष्यात तुला खूप छान रिझल्ट्स येतील.
अशा प्रकारे बिहेवियर रेमेडीज दिले जातात. यानंतर जे रेमेडी येतात त्यांना बोलतात एनर्जी रेमेडी. एनर्जी रेमेडीमध्ये त्या व्यक्तीला त्याच्या घरात असलेल्या, त्याच्या वास्तूमध्ये असलेल्या अचूक आणि चुकीच्या प्लेसमेंटबद्दल, त्याच्या दिशेबद्दल, त्याच्या घरात किंवा खोलीत ठेवलेल्या वस्तूंबद्दल माहिती करून दिली जाते. कुठल्या गोष्टी त्याच्या जीवनावर निगेटिव्ह पॉझिटिव्ह इफेक्ट्स करतात याबद्दल त्या व्यक्तीला योग्य मार्गदर्शन केलं जातं. त्यामुळे त्याच्या वास्तूतल्या असलेल्या निगेटिव्ह एनर्जीजचा प्रभाव कमी होतो आणि त्याला पॉझिटिव्ह इफेक्ट्स येत राहतात. त्यानंतर जे रेमेडीज येतात त्यांना बोलतात आध्यात्मिक रेमेडी. आध्यात्मिक रेमेडीमध्ये मंत्र, स्तोत्र किंवा दान अशा प्रकारचे तत्सम रेमेडीज केले जातात. आणि शेवटचे जे रेमेडी येतात त्यांना बोलतात जेमस्टोन किंवा रुद्राक्ष रेमेडी. पण जेमस्टोन आणि रुद्राक्ष हे सजेस्ट फक्त त्या व्यक्तीच्या पत्रिकेला पाहूनच केलं जातं, त्यामुळे त्या व्यक्तीला त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स भेटत असतात. असंच तुम्हाला जर वाटलं की आपण कुठलाही रत्न घेऊ, एखादा रुद्राक्ष वापरू आणि त्याला वापरून आपल्याला खूप छान रिझल्ट्स येतील, तर ते करणं योग्य ठरणार नाही. त्यामागेसुद्धा सायन्स असतं, त्यामागेसुद्धा व्यक्तीची पत्रिका पडताळणं, समजून घेणं, त्याला त्याबद्दल माहिती करून देणं खूप गरजेचं ठरतं. तर मंडळी, ज्योतिषशास्त्र हा कुठल्याही प्रकारे भविष्य सांगण्याचा खेळ नाही. ज्योतिषशास्त्रामधून तुम्हाला तुमच्या पत्रिकेचा, योगांचा आढावा घेता येतो आणि तो आढावा घेतल्यानंतर तुमचं आयुष्य हे सुसह्य होत असतं. त्या भाषेला तुम्ही समजून घेता, त्या कुंडलीला तुम्ही समजून घेता आणि स्वतःमध्ये बदल करत असता. कुंडलीत असलेल्या ग्रहयोग, ग्रहदोष जे काही असतील त्यांना तुम्ही बिलकुल घाबरून जाऊ नका, तर त्याच्यातून स्वतःच्या आयुष्यात शिकवण घ्या, स्वतःला अपडेट करा, स्वतःच्या आयुष्याला अपग्रेड करा. जर तुम्हाला ज्योतिषशास्त्रीय ॲस्ट्रोलॉजिकल Counseling करून घ्यायचं असेल, वास्तूमध्ये वास्तू कन्सल्टेशन करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला संपर्क करू शकता. यासाठी तुम्ही कमेंट करू शकता किंवा मला संपर्क करू शकता. तुमचे जीवन हे पॉझिटिव्ह एनर्जीने नेहमी भरलेलं असो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.